नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो आता भुवनेश्वरीच्या नाकावर टिचून अक्षरा ठेवते घरामध्ये पाऊल. तर मित्रांनो आता इकडे चारो हसणे सगळी घरामधली सजावट ही थांबवलेली असते. इकडं मात्र आता अधिपती फार अस्वस्थ बसलेला असतो, तोंड सोडून बसलेला असतो, तो विचार करत असतो. तेवढ्यातच आता तिथे ओमक्या येतो. ओमक्या म्हणतो, काय रे भावा, काय झालं, एवढं का तोंड सोडून बसलायस? अरे होशाल रे तुम्ही एकत्र, आणि वहिनी पण लवकरच घरी येणार. अधिपतीला पण तेच हवं असतं. अधिपती तर आता अक्षराची वाट पाहत असतो. ओमक्या म्हणत असतो, अरे भावा मी सांगतो ते तू कर, आणि हो बघ आता वहिनीचा राग कसा पटकन जाईल. तर आता अधिपतीला पण तेच हवं असतं. अधिपती आता अक्षराशिवाय राहूच शकत नसतो, त्यालाही अक्षराची फार आठवण येत असते. आणि इकडे अक्षरा बिचारी ती पण तेच प्रयत्न करत असते. ती बाजारामध्ये जाऊन तिळगुळाची जेवढीही सामुग्री असते तेवढी घेऊन येते आणि स्वतःच्या हाताने आता अधिपतीसाठी बनवणार असते. इकडे आता चारोहास फार चिडलेला असतो. तो भुवनेश्वरीच्या रूममध्ये जातो आणि भुवनेश्वरीला रागानेच म्हणतो, तू हे सगळं थांबव, आणि हो आता माझी सून इथे नाही, माझी मुलगी इथे नाही, त्यामुळे तू संक्रांतीचा सण साजरा करू शकणार नाही, आणि बघ तुला करताही येणार नाही. जेव्हा माझी सून या घरची लक्ष्मी इथे येईल तेव्हाच मी हा सण साजरा करील, आणि तुला आणता येत आहे की नाही मला एवढं सांग. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, हो मी आणायला तयार आहे, पण त्याबदली मला काय भेटेल? आणि भुवनेश्वरी म्हणते, मी हे का थांबू? समजा तुमची सून नसली इथे तर बाकी लोक नाही आहेत का? बाकी लोकांना चालत नाही का? पण आता चारोहास म्हणता, बाकीचं मला काही माहीत नाही, पण आता अक्षरा इथे पाहिजे, माझी सून मला इथे पाहिजे. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, हो मी घेऊन येईल, पण त्याबदले तुम्ही मला काय देणार? आतापर्यंत तुम्ही मला काय दिलं? तर आता चारोहास लगेच म्हणतात, तुम्हाला पाठीमागचं काहीही उकरायला लावू नकोस. म्हणजेच आता भुवनेश्वरी तिची जागा तिला मागवत असते. म्हणजे आता म्हणत असते, तुम्ही माझी जागा मला द्या, मी तुमच्या सुनबाईला लगेच घरी घेऊन येऊ. त्यावर आता बाबाही इकडे म्हणजे चारोहास इकडे विचारत पडू लागतात. आता अधिपती गिफ्ट घेऊन निघालेला असतो. म्हणजेच आता अक्षराला संक्रांतीसाठी साडी घेऊन निघालेला असतो. त्याला असं वाटतं असतं, चला आता अक्षराला फायनली भेटायचंच, मी आता काहीही झालं तरी भेटणारच. इकडे अक्षरा ही तिळाचे लाडू घेऊन अधिपतीकडे निघली असते. मधीच दोघांची भेट होते. तर आता अधिपती विचार करू लागतो, अच्छा तर आता अक्षरा माझ्याकडेच निघाली होती, मास्तरीबाई मला भेटण्यासाठीच निघाल्या होत्या. आणि हातामध्ये अधिपतीच्या गिफ्ट बघून अक्षरा म्हणते, अधिपती मला भेटण्यासाठीच येत होते.
तर आता अधिपतीला मी सगळं सांगणार, ही गोड बातमी पण देणार की ते बाबा होणार आहेत ते. तर आता अधिपती म्हणू लागतात, तुम्ही घरी चला मास्तरीनबाई. त्यावर आता दोघेही घरी निघतात. घरी आल्यानंतर चारोहाची नजर सहज अक्षरा आणि अधिपतीवर पडते. त्यावर आता बाबा लगेच म्हणू लागतात, अरे थांबा थांबा थांबा, माझी मुलगी माझी सून ह्या घरी आलेली आहे. आई चला औक्षणासाठी ताट घेऊन या. आणि बाबा आता औक्षण करायला लागतात. आणि इकडे आता मात्र भुवनेश्वरी अक्षराला बघून चॉकच होऊन जाते. ती तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, अक्षरा आणि अधिपतीमध्ये एवढी फूट पाडली तरी दोघेजणी एकत्र. तर मित्रांनो, असा काहीसा ट्विस्ट आपल्याला बघायला भेटणार आहे.